Sayliskitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे हेल्दी असे गूळ व तिळाचे लाडू. चला तर पाहू मग रेसिपी कसे बनवायचे. त्यासाठी अर्धा किलो तीळ घेतले आहेत मी. तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे. छानपैकी तीळ भाजून झाले की ते बाजूला काढायचे एका परातीमध्ये. त्याच कढईमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे टाकले आहे. ऑप्शनल आहे ते, आम्हाला आवडतात म्हणून मी टाकले आहेत. आता शेंगदाणे देखील भाजून झाले आहेत, त्याची साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये टाकायचे व थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे शेंगदाणे. जास्त जाडही ठेवायचे नाही व जास्त बारीकही करायचे नाही. शेंगदाणे बारीक झाले आहेत. आता हे शेंगदाण्याचा कूट देखील आपण बाजूला काढून घेऊया. त्याच जारमध्ये मी आता तीळ टाकले आहेत. तीळ देखील थोडेसे बारीक करायचे आहे. मिक्सर चालू बंद करून असे बारीक करून घेतले आहेत तीळ. आता यामध्ये आवडीनुसार गूळ टाका तुम्ही. वेलची, सुंठ, जायफळाची पावडर टाकली आहे. त्यामध्येच तूप देखील टाकले आहे मी एक चमचा. आता हे सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे मिक्सरला छानपैकी. पाहू शकता व्हिडिओमध्ये हे बारीक करून झाले आहे. आता मी सर्व जिन्नस अशाच प्रकारे बारीक करून घेते. बारीक करताना एकच काळजी घ्यायची, एकसारखे बारीक करायचे नाही, थोडं मिक्सर चालू बंद चालू बंद करून बारीक करायचे. आता सर्व जिन्नस बारीक करून झाले आहे. त्यामध्ये मी बारीक केलेला कूट, दोन तीन चमचे जाडसर असे तीळ देखील टाकले आहे मी यामध्ये. आता सर्व जिन्नस हाताच्या सहाय्याने एकजीव करून घेऊया. आता याचे लाडू बांधून घेऊयात. तुम्हाला जसे छोटे मोठे आवडतील त्या प्रमाणात तुम्ही करून घ्या. मी असे मीडियम आकाराचे लाडू बनवून घेतले आहेत. खूप हेल्दी असे लाडू बनतात हे, लहान मुलांसाठी व आपल्यासाठी देखील खूप पौष्टिक आहेत हे लाडू. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.